नमस्कार मित्रांनो, Investment Mahiti YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, सेबीने 13 कंपन्यांना IPOसाठी मंजुरी दिली आहे. आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत की सेबीने कोणत्या आहे त्या 13 कंपन्या, ज्या कंपन्याला IPOसाठी मंजुरी दिली आहे. आणि मित्रांनो, या 13 कंपन्याच्या IPOमध्ये बोटसारख्या कंपन्याचा IPOसुद्धा इन्क्लूड आहे. आणि या कंपन्या IPOच्या थ्रू कुठून केवढा फंड रेज करणार आहे, जसे की फ्रेश शेअर इश्यू करून या कंपन्या IPOच्या थ्रू किती फंड रेज करणार आहे. तसेच आपण हे पण बघणार आहोत की या कंपन्या ऑफर फॉर सेलच्या थ्रू किती फंड रेज करणार आहे. आणि मित्रांनो, ऑफर फॉर सेल म्हणजे जेव्हा एक्झिस्टिंग इन्व्हेस्टर्स आपले शेअर विकतात, त्याला ऑफर फॉर सेल म्हणतात. तर चला, व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, या 13 कंपन्याच्या IPOच्या लिस्टमध्ये सगळ्यात पहिल्या कंपनीचे नाव आहे बोटची parent company imagine marketing limited. आणि मित्रांनो, बोटचे तर तुम्ही सर्वांनी नाव ऐकले असेल, परंतु मित्रांनो, बोटची पॅरेंट कंपनी इमॅजिन मार्केटिंग लिमिटेड या कंपनीचे मला अपेक्षा आहे की खूप कमी जणांनी या कंपनीचे नाव ऐकले असेल. तर मित्रांनो, ही company Tiger Global back electronic brand company आहे. आणि मित्रांनो, या कंपनीने एप्रिलमध्ये IPOसाठी डॉक्युमेंट्स फाईल केले होते. आणि मित्रांनो, ही कंपनी स्पेशल आपल्या हेडफोन्स आणि स्मार्ट वॉचेसच्या बिझनेससाठी ओळखली जाते. आणि मित्रांनो, या कंपनीची प्लॅनिंग आहे 13,000 कोटी रुपयांच्या व्हॅल्युएशनवर फंड रेज करण्याचा. आणि मित्रांनो, या लिस्टमध्ये दुसऱ्या कंपनीचे नाव आहे अर्बन कंपनी. आणि मित्रांनो, या कंपनीला देखील सेबीकडून IPOसाठी मंजुरी मिळाली आहे. आणि मित्रांनो, ही कंपनी ब्युटी आणि होम केअर सर्व्हिसेस प्रोव्हाइड करते थ्रू मोबाईल ॲप्स. आणि मित्रांनो, या कंपनीने एप्रिल महिन्यामध्ये IPOसाठी डॉक्युमेंट्स फाईल केले होते. आणि मित्रांनो, ही कंपनी IPOच्या थ्रू टोटल 1900 कोटी रुपये रेज करणार आहे. त्यामध्ये ही कंपनी फ्रेश शेअर इश्यू करून 429 कोटी रुपये रेज करणार आहे. तसेच 1471 कोटी रुपये ही कंपनी ऑफर फॉर सेलच्या थ्रू रेज करणार आहे. आणि मित्रांनो, थर्ड कंपनीचे नाव आहे ज्युनिपर ग्रीन एनर्जी. आणि मित्रांनो, ही company Gurugram base future oriented business म्हणजे रिन्युएबल पॉवर कंपनी आहे. आणि मित्रांनो, या कंपनीने IPOसाठी जून महिन्यामध्ये IPOसाठी डॉक्युमेंट्स फाईल केले होते. आणि मित्रांनो, ही कंपनी IPOच्या थ्रू 3000 कोटी रुपये रेज करणार आहे. आणि मित्रांनो, यामधले 2250 कोटी रुपये ही कंपनी आपला कर्ज फेडण्यासाठी वापरणार आहे. आणि मित्रांनो, या लिस्टमध्ये चौथ्या कंपनीचे नाव आहे ऑलकेम लाईफ सायन्सेस. आणि मित्रांनो, ही कंपनी APIs आणि स्पेशलिटी केमिकल्स बनवते. आणि मित्रांनो, या कंपनीने IPOसाठी सेबीकडे मार्च महिन्यामध्ये डॉक्युमेंट्स फाईल केले होते. आणि मित्रांनो, ही कंपनी 190 कोटी रुपये न्यू शेअर इश्यू करून फंड रेज करणार आहे. तसेच ऑफर फॉर सेलच्या थ्रू 71.55 lakh शेअरच्या थ्रू फंड रेज करणार आहे. म्हणजे मित्रांनो, ही कंपनी IPOसाठी फ्रेश शेअर इश्यू करणार आहे, तसेच ऑफर फॉर सेलच्या थ्रूसुद्धा ही कंपनी फंड रेज करणार आहे. तर मित्रांनो, पाचव्या कंपनीचे नाव आहे पेस डिजिटेक. आणि मित्रांनो, ही company Bengaluru base power management and optic fibre company आहे. आणि मित्रांनो, या कंपनीने मार्च महिन्यामध्ये डॉक्युमेंट फाईल केले होते IPOसाठी सेबीकडे. आणि मित्रांनो, ही कंपनी 900 कोटी रुपये रेज करणार आहे न्यू शेअर इश्यू करून. आणि मित्रांनो, सहाव्या कंपनीचे नाव आहे जैन रिसोर्स सायकलिंग. आणि मित्रांनो, ही company non ferrous metal scrap recycling company आहे. आणि मित्रांनो, ही कंपनी IPOच्या थ्रू 2000 कोटी रुपये रेज करणार आहे. त्यापैकी 500 कोटी रुपये ही कंपनी रेज करणार आहे न्यू शेअर इश्यू करून. तसेच 1500 कोटी रुपये ही कंपनी रेज करणार आहे OFSच्या थ्रू. आणि मित्रांनो, या कंपनीने मार्च महिन्यामध्ये डॉक्युमेंट्स फाईल केले होते सेबीकडे IPOसाठी. सातवी कंपनी आहे मित्रांनो कोरोना रेमेडीज. आणि मित्रांनो, ही company Chris Capital back pharma company आहे. आणि या कंपनीने डिसेंबर 2024मध्ये डॉक्युमेंट्स फाईल केले होते सेबीकडे IPOसाठी. आणि मित्रांनो, ही कंपनी IPOच्या थ्रू 1500 ते 2000 कोटी रुपये रेज करणार आहे. चला आता बोलूया KSH international या कंपनीबद्दल. आणि मित्रांनो, या कंपनीने मार्च महिन्यामध्ये सेबीकडे डॉक्युमेंट्स फाईल केले होते. आणि मित्रांनो, ही कंपनी मॅग्नेट वाइंडिंग वायरची थर्ड लार्जेस्ट मॅन्युफॅक्चरर कंपनी आहे इंडियाची. आणि मित्रांनो, ही कंपनी IPOच्या थ्रू 420 कोटी रुपये न्यू शेअर इश्यू करून फंड रेज करणार आहे. तसेच 325 कोटी रुपये ही कंपनी IPOमध्ये OFSच्या थ्रू रेज करणार आहे. चला आता बोलूया ओमनीटेक इंजिनिअरिंगबद्दल. आणि मित्रांनो, ही company precision component maker company आहे. आणि मित्रांनो, ही कंपनी 850 कोटी रुपये रेज करणार आहे IPOच्या थ्रू. आणि मित्रांनो, IPOमध्ये ही कंपनी 520 कोटी रुपये रेज करणार आहे फ्रेश शेअर इश्यू करून. तसेच 330 कोटी रुपये ही कंपनी IPOमध्ये रेज करणार आहे OFSच्या थ्रू. आणि मित्रांनो, या कंपनीने जून 2025मध्ये डॉक्युमेंट्स फाईल केले होते सेबीकडे IPOसाठी. चला आता बोलूया ओम फ्रेटबद्दल. तर मित्रांनो, ही company third party logistics company आहे. आणि मित्रांनो, या कंपनीने मार्च 2025मध्ये IPOसाठी डॉक्युमेंट्स फाईल केले होते. आणि मित्रांनो, ही कंपनी IPOमध्ये न्यू शेअर इश्यू करून 25 कोटी रुपये रेज करणार आहे. तसेच ही कंपनी 72.50 लाख शेअरच्या OFSच्या थ्रूसुद्धा IPOमध्ये फंड रेज करणार आहे. चला आता बोलूया POT ज्वेल्सबद्दल. आणि मित्रांनो, ही company Mumbai base diamond studded gold आणि प्लॅटिनम ज्वेलरी कंपनी आहे. आणि मित्रांनो, या कंपनीने 30 एप्रिलला सेबीकडे डॉक्युमेंट्स फाईल केले होते IPOसाठी. आणि मित्रांनो, ही कंपनी 54 लाख न्यू शेअर इश्यू करून फंड रेज करणार आहे आपला कर्ज कमी करण्यासाठी. चला आता बोलूया मावरी टेकबद्दल. तर मित्रांनो, ही एक IT solutions company आहे. आणि मित्रांनो, ही कंपनी IPOमध्ये 250 कोटी रुपयांचे न्यू शेअर आणि OFSच्या थ्रू 1250 कोटी रुपये रेज करणार आहे. म्हणजे मित्रांनो, ही कंपनी टोटल IPOच्या थ्रू 1500 कोटी रुपये रेज करणार आहे. आणि मित्रांनो, या कंपनीने मे महिन्यामध्ये डॉक्युमेंट फाईल केले होते सेबीकडे. आणि मित्रांनो, 13वी कंपनी आहे रवी इन्फ्राबिल्ड प्रोजेक्ट्स. आणि मित्रांनो, ही एक इन्फ्रास्ट्रक्चर कन्स्ट्रक्शन कंपनी आहे, जिने मे महिन्यामध्ये डॉक्युमेंट फाईल केले होते सेबीकडे IPOसाठी. आणि मित्रांनो, ही कंपनी IPOमध्ये 1100 कोटी रुपये रेज करणार आहे न्यू शेअर इश्यू करून. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा 13 कंपन्या बघितल्या, ज्या कंपन्याच्या IPOसाठी सेबीने मंजुरी दिली आहे. तर मित्रांनो, मला अपेक्षा आहे आजचा आपला व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.